जालन्यात वीज पडून एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. जालना तालुक्यातील भाटेपुरी येथील घटना. विठ्ठल गंगाधर कावळे असं मयत तरुण शेतकऱ्याचं नाव. आज दिनांक 12 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातल्या भाटेपुरी इथं अंगावर वीज पडून एका 24 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. विठ्ठल गंगाधर कावळे असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. भाटेपुरी येथील शेतकरी विठ्ठल कावळे हा शेतात मान्सूनपूर्व कामे करण्यासाठी गेला होता. मात्र अचानक 2 वाजेच्या सुमारास विजांच्या गडगडाटासह वादळी वारा आणि पाऊस सुरू झाला. त्याचवेळी अंगावर वीज कोसळून विठ्ठल कावळे या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. गावकऱ्यांनी त्याला तात्काळ जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. याची माहिती कळताच मृतदेह प्रशासनानं शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला असून भाटेपुरी इथं अंत्यसंस्कार करण्यात येत असून या घटनेनं पंचक्रोशीत शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
पूर्ण एक मिनिट.
हा सर, बाजू सर.